नमस्कार भावांनो बहिणींनो. आता म्हणलं सा आता मी हेडो काढून घ्यावा म्हणलं आणि मग करायचं आहे तुमच्या ताईला स्वयंपाक. तर आज काय बनवणार आहे मी अख्खाल्या वांग्याची भाजी. तर पहिली रेसिपी तर टाकेलच आहे अख्खाल्या वांग्याची. आता आपलं सिलेंडर संपलंय तर ते लावायचं, हेडो काढून घ्यावा म्हणलं आणि सिलेंडर संपलंय तर मग लावून घ्यावं लागेल. आणि लगे आता सगळे तुमच्या ताईचे कामं झालेत, काही कामं राहिले नाही. आता स्वयंपाक करायचा आहे, संध्याकाळचा टाईम आहे, स्वयंपाक करून घ्यावा लागेल. पहा आपले कपडे काही सुकले नाही, बाहेर पण कपडे टाकेलेत, घरात काही टाकेलेत, कपडे सुकू नाही राहिले. आता पावसानं आता उघडलाय आणि म्हणलं स्वयंपाक करून घ्या, पण सिलेंडर संपलं तर ते लावावं लागन मला. सगळे कामं भांडे गिंडे घासलेत. आता थोडंसं पीठ भिजवायचंय, पीठ गीठ भिजून घ्या म्हणलं आणि लगेच मग स्वयंपाकाची तयारी करा. आखाले वांगे बनवणार आहे तर म्हणलं आता मसाल्यातच बनवा म्हणलं, मस्त लगेच शेंगदाणे लावूनच बनवणार आहे. सिलेंडर लावल्याच्या नंतर स्वयंपाक करते. स रात्रीच्या टायमालाच हेडव काढून ठेवला ना तर बरं राहते. रात्रीच्या टायमाला जर हेवडो काढला तर मग सकाळी घरातले कामं राहतात, पण मी जास्त करून सकाळीच काढते. आणि गळ्या खेळचा मणी तुटलाय तर गळा भोंडा भोंडा वाटायला लागलाय, तसंच ते गाठून घ्यावा लागेल. आता इकडं काय गाठणारे नाही सुरतलं कोणी, इकडं मराठीच आपले लोक मंगळसूत्र हे घालतात, गुजराती यायच्या काय गळ्यानं नसते त्याच्या साकळ्या असं असते. खारका आणल्यात हरसूच्या पप्पानं वल्ल्या, छकू म्हणे मला खायच्यात. ती काय तशी म्हणती ती पण काहीच खात नाही, नाहीच असते तिचं, नको मला नको मला. पण आज ती दवाखान्यात गेलती तर मनानं म्हणे घ्या पप्पा, खाणं गिणं काहीच नाही. आणि भैयाला तर या खारका आवडत नाही त्या. आता म्हणलं मस्त थोडीशीच वांग्याची भाजी बनवा म्हणलं, आता काय जास्त भाजी बनवून नाही लागत. मस्त वांगे आले होते, मी इकडं काय गोड गोडच वांगे आहेत तर सांगेलच आहेत. असे तिखट भाजी बनवली थोडीशी तरच चांगले होतेत, नाही तर मग गोड गोड भाजी होती सुरतलं भाजीच तशी होती ती, गोड गोड होती, लय लय गोड भाजी होती. स्वयंपाक करायचा आहे आता तुमच्या ताईला, आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आता लेकराने समोसे खाल्लेत, मोमोज खाल्लेत, हे ते आता तर ती जेवतीन तर जेवतीन, नाही तर जेवणार नाहीत. आता थोडं आता हरसूच्या पप्पापुरतं जेवण बनवायचं आहे. आणि सकाळच्या दोन तीन पोळ्या पडेल त्या काय खाणार नाही, त्या गाईला लावून देऊ. आणि लगेच आता तुमची ताई करण स्वयंपाकाची तयारी. आपले शॉर्ट हेडो पण मस्त चालतेत, कमेंटी छान छान येतात, भाऊ बहिणी सपोर्ट करते सगळे, मस्त हेडो चालतेत आपले, सगळे सपोर्ट करतेत, कमेंटी पण छान छान करतेत. आता तुमच्या ताईनं आता चहा आज दुधा पण लय मोठं होतं तर म्हणलं छकुल म्हणलं चहा आठवी, मग चहा दोनदा प्यालाय तर जास्त चहा नाही पी वाटत, जळजळ होतंय मग. तर आता चहा पाणी झालंय, सगळं झालंय. आता मस्त तुमच्या दाजीनं टिकल्याचे पाकिटं आणले, छत्री आणली. भैयानं तर एक छत्री हरपून टाकली, दोन तीन दिवस पण नव्हते झाले. वस्तू काय टिकवायचं काम नाही हरसुजा आपल्या. ट्युशनला गेला, छत्री हरपून आली, दोन तीन दिवस पण नव्हते झाले छत्री घेऊन. मस्त दाजीन तुमच्या टिकल्याचे पाकिट आणले, बरोड्याकडे गेलते तर. हे एक, हे एक, आणि जास्त हे आवडले तुमच्या दाजीला. कलर कलरच्या टिकल्या लय आवडतात. आमच्या इकडं सुरतला लय भारी भारी टिकल्या भेटतात. सुलेचन लय भारी येतंय टिकल्याला. हे एक तर त्याला लय आवडेल. हे ड्रेसवर याच्यावर लावायला छोटे छोटे आणल्यात, ह्या कलरचे आहेत, पण रात्रीचा टाईम आहे तर लाईटामुळं काही जास्त दिसेना. आणि हे चॉकलेटी कलरचे आहे, मला लय आवडतात डिझाईनच्या टिकल्या आहे ना छकू. काय डसलं काय माहिती माझ्या हाताला.
पप्पांना आणलंय ना गे.
हम्म छत्री दाखव छकू कशी आणली तुझ्या पप्पानं मला मस्त कलर कलरची. आहेत छोट्या छोट्या छत्री, पण मी म्हणलं मला दुकानात हे काय आणायला जावं लागतंय, दूध दूध पाणी आणायला जावं लागतंय म्हणलं मला, तर मला थोडी मोठी छत्री आणा म्हणलं. तर पाहा मला लय आवडली. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला हे कलर, मला लय आवडलाय. ते म्हणे तुला आवडतोय ना असा कलर, लाल कलर तर लय आवडतोय मला. याच्यात लाल कलर आहे, पिवळा कलर आहे, लय मोठे कलर आहेत लगे याच्यात, कलर कलर आहेत लगे, निळा कलर, काळा कलर. लय आवडली ही छत्री मला. नक्की सांगा कमेंटमध्ये कशी येत. मस्त आणली. टिकल्याचे पाकिट आणले, छत्री आणली दाजीनं पावसाची. म्हणजे मग दुकानात लहान लहान छत्री नाही आणायची म्हणलं, मग मोठ्या छत्री आणा. आणि इकडं सुरतलं लय भारी भारी आहे. इकडं सस्ती म्हणजे कपडे गिपडे आपण म्हणतो पण काय एवढे सस्ते नाही, साड्या आहे महागच आहे. ला आपल्याला ब लय मोठा माल भरायचा असला तवा मग थोड्या सस्त्या लागतात. एक दोन जर कपडे असे आपल्याला ड्रेस घ्यायचे असले काही सस्ते नाही, महागच आहेत कपडे. आपण म्हणतो कपडे कपडे पण मा आपल्या इकडं पण महागच आहे. अंगातला ड्रेस सतराशे रुपयाचा आहे. सगळे म्हणते सुरतलं स्वस्त आहे स्वस्त आहे, पण काय नाही स्वस्त. लॉंग ड्रेस आहे ह्यो, तर सतराशे रुपयाचा आहे. एक दोन ड्रेस घ्यायचे असले तर सस्ते नाही. जास्त माल भरायचा असला विकायचा तेव्हा मग सुरतलं स्वस्त असते. आणि जर एक दोन ड्रेस घ्यायचे तर काही सस्त्या नाही, साड्या काही सस्त्या नाही, काय नाही. सुरतलं कपडे जास्त आपल्या आपल्या तिकडं काय वाटतंय आपल्या गावाकडचे ना सुरतलं कपडे लय सस्ते आहेत, पण सस्ते कपडे नाही. जास्त माल भरायचा असला तेव्हा मग सस्ते राहतात.
आणि पुन्हा क कलर भेटत नाही तिकडं सुरतलं कपड्याचे, जास्त करून डीमच कपडे राहतात. आपल्या इकडं लाल कलर हे असे सुरतलं कपडे नाही. आणि हरसूच्या पप्पाला पण काय कलरचे कपडे लय भडक कलर आवडत नाही त्यायला, त्याला डीम कलरचेच कपडे आवडते. तर सुरतलं लय डीम कलरचे कपडे. आता तुमच्या ताईला घ्यायचा आहे स्वयंपाक करून. आता सिलेंडर संपले तर लावून घेते, ते तरी बरं आहे, आपण भरूनच ठेवतो. दोन सिलेंडर असलं तर मग टेन्शन राहत नाही. पाण्या पावसाचं सिलेंडर भरेलच पाहिजे. छकू आता चाल तुझ्या मम्मीला घ्यायचा आहे स्वयंपाक करून. थोडासा मसाला भाजावा लागन आणि भाजी बनवून घ्यावा लागन. आणि भावांनो बहिणीनो आज रात्रीच्याच टायमाला व्हिडिओ काढलाय, सकाळची लय घाई राहते. आता पाहू आता उद्या सकाळी भैया शाळेत जातोय का कसा, तर जर जात असला तर थोडासा व्हिडिओ काढीन मी शाळेत जाताना. येशील ना ग हेडोत बाई हर्षदा? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.